सुद्धा त्याच जागेवर मारलेला, सुद्धा त्याच जागेवर मारलेला.
आणि मग हे तयार झाला.
आरोपी एक काय आणि 10 काय आरोपी इथं. जो आरोपी नाही सापडला
हा सुद्धा त्याच जागेवर मारलेला.
आणि मग हे तयार झाला. सुदर्शन घुलेला आणि ह्यांना पकडून आणायला लावायचं आणि कुठंतरी कोणता तरी एरिया आहे,
टाकळीच्या एरियामध्ये,
टाकळीच्या एरियात पाचंबा वस्ती म्हणून.
पाचंबा वस्ती, त्या वस्तीवर नेऊन माणसं बाताडायचे.
वस्ती म्हणजे ती निर्मनुष्य जागा.
त्या लोकांना एवढी भीती आहे की ते जर बाजाराला गेले, आत्ता बी केसला, ही घटना गेल्या वर्षीची, असं महाग इकडे इकडे बघते की कुणी आपल्याला धरतंय का, मारतंय का. दवाखान्यातले पेपर आहेत, लागले किती त्याला, असा पूर्ण असा खड्डा आहे असा पूर्ण असं आहे सध्या दांडा टाकलाय त्याच्या,
हा, पूर्ण तिकडून चालले.
बाजार तोच आहे.
सगळं माहित होतं त्यांनीच
कुठे ते काय याचे पैसे पुरवठा सगळी माहिती होते हो ना.
आर्थिक पुरवठा सगळ्या
कुणाच्या बंगल्याजवळ पैसे
वायभाषेचा धंदाच हा होता, काय मुकादमाला उचली द्यायचा आणि त्यातल्या याने नाही दिलं की सुदर्शन घुलेला आणि ह्यांना पकडून आणायला लावायचं आणि कुठंतरी कोणता तरी एरिया आहे,
त्यांच्याकडून वसुल्या करायच्या.
जिथं ही घटना घडली का
तिथंच न्यायचे नाही, अशा भरपूर घटना आहेत
पाचंबा वस्ती,
कोणती जागा आहे ते?
टाकळीच्या एरियामध्ये.
टाकळीच्या एरियात पाचंबा वस्ती म्हणून.
पाचंबा वस्ती, पाचंबा वस्ती, हा, त्या वस्तीवर नेऊन माणसं बाताडायचे.
हा, वस्ती म्हणजे ती निर्मनुष्य जागा.
हा,
आता ते पथकं त्यांच्या कार्यरत आहे का नाही तेवढी एक चौकशी करा. पथकं नसले तर एक आरोपी एक काय आणि 10 काय आरोपी इथं. जो आरोपी नाही सापडला
हा सुद्धा त्याच जागेवर मारलेला.
आणि मग हे तयार झाला
याच त्यावेळेस काहीच रेकॉर्ड तयार केलं नाही त्याला.
नाही करू द्या ना, नाही करू द्या ना.
हा नाही, हा तयार आहे, तयार आहे.
तयार आहे का आता? मग कधी जायचं ह्याच्या?
पण हे काय होतंय, आपण जसं सगळं गाव किंवा आपण सगळे पुढे येऊन हे केलं ना, त्या लोकांना एवढी भीती आहे की ते जर बाजाराला गेले, आत्ता बी केसला, ही घटना गेल्या वर्षीची, असं महाग इकडे इकडे बघते की कुणी आपल्याला धरतंय का, मारतंय का.
नाही, पण ह्यांनी पुढे यायला पाहिजे माझं मग.
हा, ह्यांनी पुढे यायला पाहिजे. पण आता ह्यांची अडचण अशी झाली की हा म्हणलं होतं आपण, पण त्याच्याकडे तो व्हिडिओ सापडा ना.
तू म्हणला होता ना त्या दिवशी 2 दिवस.
त्याच्या दवाखान्यामध्ये जाऊन आरोपीनं त्याला दाबदडप केली की तू वाचलास ह्याच्यातच मोठे पण समज, नाही तर आता तुला मारून टाकतो ना आम्ही. तो व्हिडिओ नाही, पण त्याच्या दवाखान्यातले पेपर वगैरे आहेत ते आपल्याला दाखवता येतील समजा. तो बोलायला तयार आहे, त्याला आज तयार करतो संध्याकाळपर्यंत, तो समोरील आज संध्याकाळपर्यंत त्याला मागं लागून त्याला समोर आणतो.
आज ना त्यांनी जे घटना घडली तीच सांगू द्या आणि तीच घटनेचे FIR घेऊ द्या.
ती सांगू द्या, त्यांनी शिकायत नाही करू द्या. हा हा, ते आणि पेपर आहेत त्याचे, दवाखान्यातले पेपर आहेत, लागले किती त्याला, असा पूर्ण असा खड्डा आहे असा पूर्ण असं आहे सध्या दांडा टाकलाय त्याच्या डोक्यात, मारले, हात मोडला.
हो, हा, पूर्ण. आणि तो हजर होता स्वतः, मेन माणूस, या घटनेतला मेन माणूस
स्वतः स्वतः मेन माणूस तिथं त्याच्या सिव्हिलला आलेला आहे आणि म्हणतोय की वाचलास त्याच्यात मोठे पण समज तुझं.
स्वतः पोलीस
स्वतः पोलीस, स्वतः पोलीस नाही, आरोपी.
पोलीस पोलीस म्हणतात.
हा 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 हा, नंबर तो येऊन म्हणलाय.
आरोपी मानला तो, एक नंबर आरोपी तो येऊन मानला इथं.
हा,
पण ह्यांनी FIR करायला पाहिजे ह्या माणसं.
आता हे अण्णा, ही घटना घडली म्हणून अण्णा, ही घटना घडली म्हणून ही पुढे आली हे बी.
FIR ही काय मग हे सगळं मॅनेज झाले असल्यामुळे FIR साधा घ्यायला तयार नाही. अण्णा, ह्यांचे जे ठराविक 10-5 जण बसलेले असायचे.
नाही तर असे कित्येक प्रकार आहेत. त्या वायबशीच्या भावाला मारलेलं आहे, त्याची देखील असेच हाल आहेत.
ते आलता इकडं, इथं आलता ते.
इथं आलेला तो हताश झालो, म्हणलं आमच्याकडे काहीच नाही, पैसा नाही, पाणी नाही, हिंमत नाही, डेअरिंग होत नाही, काय करायचं?
त्या वयभाषेला कोर्टात
फक्त व्यथा सांगण्यासाठी आले ते की आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत.
नाही नाही, पण ही ही केस आहे.
ह्याला करू, ह्याला संध्याकाळपर्यंत तयार करू.
त्याचं आपलं 4 दिवसापूर्वीच बोलणं झालं.
बोलणं झालं.
4 दिवसापूर्वी आपण हा
हे अल्पसंख्याक लोक आहेत.
सांभाळायचं.
गरीब आहे तो, SC समाजाचा माणूस आहे, केली पाहिजे ना त्यांनी, पुढे येऊन केस केली पाहिजे.
टाकळी गाव पाचंबा वस्ती. तर ह्या संपूर्ण प्रकरणात आता सुरेश धस आणि संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी काही व्हिडिओज हे एकमेकांच्या सोबत शेअर केलेले आहेत. तर मंडळी, या प्रकरणामध्ये सुरेश धस यांनी आता मोठा पुढाकार घेतला आहे. एक व्हिडिओ सध्या समोर येणार आहे. आका ज्या वेळेस या सर्व गुन्हेगार मंडळींना आदेश द्यायचा, मग हे गुन्हेगार ज्यामध्ये कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले आणि त्याची टोळी ही लोकांना उचलून न्यायची आणि ती कुठेतरी निर्जन ठिकाणी, ज्या ठिकाणी लोकवस्ती कमी आहे परंतु अशा ठिकाणी नेऊन हे बदडायचे, मारायचे आणि मग ही सगळी लोकं त्यांच्या दहशतीत होती, अशा आशयाचे हे संपूर्ण प्रकरण सध्या समोर आलेलं आहे. कुठलं ते गाव आहे ते देखील आपल्याला या घटनेमध्ये सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे. तसेच धनंजय देशमुख यांनी देखील सांगितलेलं आहे.
त्यामुळेच संतोष देशमुख यांची हत्या झाली. धनंजय देशमुखांचा आतापर्यंतचा सर्वात मोठा आरोप. बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 2.5 महिने होऊन गेल्यात, तरीही पोलिसांनी कृष्णा आंधळे याला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नाहीये. यामुळे पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तर अशातच आता संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पोलिसांवर गंभीर असे आरोप केलेले आहेत. पोलिसांनी आतापर्यंत कृष्णा आंधळेवर कारवाई केली नाही. केज पोलिसांनी CID कडे तपास दिल्यानंतर त्यांना कसलीच मदत केली नाही. याउलट आरोपीला वाचवण्यासाठी पोलिसांच्या टीमने पुढाकार घेतला. आरोपीच आरोपींना वाचवण्यासाठी पुढे आले असा दावा धनंजय देशमुख यांनी केलेला आहे.
तर ॲट्रॉसिटी 6 तारखेला नाही तर संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर 12 तारखेला दाखल केले. जर 6 तारखेला गुन्हा दाखल झाला असता तर संतोष देशमुखांची हत्या झालीच नसती. जे आरोपी शरण आले आहेत त्यांना VIP treatment मिळत नाही, तर कमकुवत करण्यासाठी, केस कमकुवत करण्यासाठी पोलीसच आकाश पाताळ एक करत आहेत असा गंभीर आरोप धनंजय देशमुख यांनी केलेला आहे. पुढे ते म्हणाले की SP चांगले काम करत आहेत, पण खालचे कर्मचारी, खालचे पोलीस कर्मचारी आरोपीच्या बाजूने आहेत. PI Mahajan यांना बीड मुख्यालय येथे बदली केली असता ते केज पोलीस स्टेशनला कसे येतात असा संतप्त सवाल देखील धनंजय देशमुख यांनी उपस्थित केलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय देशमुख यांनी पुन्हा एकदा पोलिसांवर गंभीर असे आरोप केलेले आहेत. तसेच संतोष देशमुखांना न्याय मिळावा या मागणीसाठी मस्साजोग गावचे नागरिक येत्या 25 तारखेला अन्नत्याग उपोषण करणार आहेत. यामध्ये धनंजय देशमुख यांच्यासह मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे देखील सहभागी होणार आहेत अशी माहिती सध्या समोर येते आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? धनंजय देशमुख यांनी ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांच्या हत्येस ॲट्रॉसिटीची केस किंवा ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा कारणीभूत आहे, तो गुन्हा लवकर दाखल झाला असता तर संतोष देशमुख यांची हत्याच झाली नसती असा खळबळजनक आरोप यावेळेस केलेला आहे. आणि निश्चितच यामुळे हे सगळं प्रकरण पुढे किती विचित्र घडलेलं आहे हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Express चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.